विहिरीत पडलेल्या दोन आसुरांपैकी एकाचा मृत्यू जलकुंडाच्या अभावांमुळे वन्यजीवांची पाण्यासाठी भटकंती मांडवी वनिक्षेत्रातील कृत्रिम जलकुंडांच्या अभावामुळे वन्यजीवांच्या जीवनावर गंभीर संकट आहे दहली तालुका किनवट शिवाराच्या शिवारात पाण्याच्या शोधत भटकणाऱ्या दोन आसुरांपैकी एकाचा विहिरीत पडून मृत्यू झाला आहे तर दुसऱ्याला जखमी अवस्थेत वाचवण्यात यश आले आहे ही घटना दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली उष्णतेचा कडाका वाढल्याने परिसरातील नदी नाले कोरडे पडले आहेत परिणामी वन्य प्राण्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही पाण्याच्या तळमळीमुळे दोन आसुलांनी गावाच्या शिवारात प्रवेश केला आत्माराम कोटरंगे त्यांच्या शेतातील विहिरीत पाणी शोधत असताना ती दोन्ही आसुले यात पडली शेतकऱ्यांनी याची त्वरित माहिती गावकऱ्यांनी दिली मात्र हिंस्र प्राणी असल्याने कोणीही त्यांना वाचवण्यास पुढे आले नाही वन विभागाला कळवूनही अधिकारी उशिरा घटनास्थळी पोहोचले त्यामुळे दोन्ही आसोल्या जिवंत होती वन कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आसल बाहेर काढण्यात दिरंगाई झाली यात एक आसोब मोठी मोठी पडले तर दुसऱ्याला पिंजऱ्यात टाकून सुरक्षित स्थळी हळवण्यात आले आहे वनपरिक्षेत्रात जलखुंडांचा अभाव हे या दुर्दैवी घटनेचे मुख्य कारण असल्याचे बोलले जात आहे जंगलात कृत्रिम पानवटे न तयार केल्यामुळे वन्यप्राणी गावच्या हातीत प्रवेश करत आहेत यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांची अनुपस्थिती आणि दुर्लक्ष यावरही जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे अनेक कर्मचारी मुख्यालयात राहत नाहीत तर आठवड्यातून केवळ एकदाच भागात दिसतात असा आरोप देखील होत आहे तसेच वन्यजीवांच्या रक्षणासाठी तातडीने जलकुंभ निर्माण करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे